नमस्कार. राज्यात जर बघितलं तर आज सायंकाळचे ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आपण बघणार आहोत. चिखलीमध्ये 470 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 3950, सरासरी 4400 तर जास्तीत जास्त 4600 रुपये मार्केट चिखलीमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 470 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे लातूरमध्ये 7548 क्विंटलची आवक आज आलेली आहे. कमीत कमी 4061 तर जास्तीत जास्त 4576 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी लातूर या बाजार समितीमध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळत आहे. बाजारभाव जे आहे मोठी सुधारणा होणे गरजेचे आहे. बाजारभाव थोडे थोडे वाढत आहे. सोलापूरमध्ये 60 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 4425, सरासरी 4500 तर जास्तीत जास्त 4500 रुपयाच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एक अर्ध्या वाकल्याला जे आहे बाजारभाव कमी जादा होत असते. अकोलामध्ये 4000 रुपये कमीत कमी, सरासरी 4200, जास्तीत जास्त 4450 रुपये मार्केट अकोल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.